फ्रेंड्स, आज आहे एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. आज आहे रविवार आणि रविवार म्हटलं की संडे. अरे गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आज आहे एक सप्टेंबर, महिन्याचा पहिला दिवस आणि पहिला रविवार. आणि रविवार म्हटलं की संडे ट्रेकींग. तर आम्ही आलो आहोत आता पांडवलेण्याला ट्रॅकिंगसाठी. आमच्यासोबत आहेत योगेश मवाळ, वळकर सर आणि आमचा स्वयं आणि स्वरा. चला भेटू पुढे. आम्ही जरा हे बांधकाम बघत होतो. बांधकाम म्हणायचं का याला, कोरीव काम आहे. तर कसं कोरलं असेल, किती वर्ष लागले असतील, कोणते हत्यारे वापरले असतील, याच्यावर आम्ही आज चर्चा करत होतो. म्हणजे खूप विचार करण्यासारखी गोष्ट आहे. या गोष्टी कशा काय घडवल्या असतील, कशा काय तयार केल्या असतील, एवढ्या मोठमोठ्या आणि किती वर्ष काम चाललं असेल इथं. सगळ्यात महत्त्वाचं मला हत्यारांविषयी की हे बारीक बारीक काम केलेलं आहे याच्यात, की हत्यारं कोणते वापरले असतील, किती किती बारीक बारीक काम केलेलं आहे. आणि बारीक काम करायला मग हत्यारं पण छोटेच असतील ना, ते हत्यारं कसे तयार केलेले असतील. योगेश, गाणं म्हण रे एक एक गाणं म्हण ना.
गॅप पडल्यानंतर गॅप पडल्यानंतर बरंच.
गॅप पडल्यानंतर काय होतं, कमरेत गॅप पडल्यासारखं वाटतं का?
हा,
गॅप नको पडे जाऊ ना मग. हे गाणं म्हण ना.
सूर्य बघा किती भारी वर आहे.
नाही नाही गाणं. काका मला वाचवा, काका मला वाचवा, काका कसं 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 चढू आता मी, ए, काका ओ काका आता कसं कसं आई गो चढले गो बाई, माझी जीवा जीव आला गो बाई, बाई गो काय अवघड आहे गो. अगं ग ग ग ग ग ग काय करा नाही ग बाईचं. Very good.
आज रविवारची जंगल सफर या ठिकाणी पूर्ण होते. आणि आता आज वरती पण गेलो, टोकावर गेलो एकदम टॉपला, आणि आता पूर्ण डोंगराला राऊंड मारून आता पूर्ण करतोय. राऊंड जवळजवळ आमचा पूर्ण झाला. आज मजा आली. पण घनदाट जंगल आहे आता, इतकं हिरवंगार आहे. जरा एकदा तुम्ही येऊन बघा या परिसरामध्ये, खतरनाक आहे. नाशिकच्या अगदी जवळ हे जंगल आहे. आजूबाजूला दिसतंय का तुम्हाला? जंगलासारखं वाटतं की नाही? जंगलासारखं काय, जंगलच आहे. शबास शबास शबास.
जंगल सफारी करायला या.
या जंगल सफारी करायला या, घरी सफारी नका करू.
हा.